हॅलो फ्रेंड, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता बाहेर चालू आहे मस्त पाऊस. तर पावसाच्या मोसममध्ये तर काही ना काही गरमागरम खायला बनवलंच पाहिजे. तर मी बनवत आहे आज वडापाव, है ना, वडापाव. आणि ते बी माझ्या आरूला खूप दिवस म्हणून राहिले की मम्मी वडापाव बनव. तर मी आज बनवते मस्त वडापाव. आणि शिर्यांश पा, शिर्यांश तिथं खेळून राहिलाय. हाय का शिर्यांश? हाय. आणि आमचा शिर्यांश आता रोज शाळेत जाते आणि मस्त पण थोडासा रडते बी आणि <laughs> कसं तरी तोंड करते शाळेत जायच्या बाबतीत. थोडी देर रोतायत. हा, आता आमचा शिर्यांश पहिले 4 दिवस गेला तर खूपच रडत होता आणि आता आजचा दिवस थोडासा कमी रडला. मॅमला विचारलं होतं मी तर. तर आता याच्या पुढे लढशील नाही ना आमचा शिर्यांश? लढणार नाही ना? नहीं रोना अभी है, नहीं अभी नहीं रोना, अभी स्कूल में पढ़ना है ना अपन को, तू पढ़ाई करेगा ना? हा, आता आमचा शिर्यांश, हा ते मॅमनं आता बुक बी सांगली आहे. आता एवढ्या मुलाला, हा आता बुक बी सांगितली आहे आणि मॅम आता श्रेयांशला काही अभ्यास बी करवणार. आरू हाय कर. हाय. तर आता मी करताय. तर चला मी वडापाव बनवायला सुरुवात करताय. आजा. तर मी वडापाव बनवायला आलू चांगले 5-6 आलू शिजवून घेतले आणि त्याला बारीक पण केलंय. दाखवू मध्ये आलू चांगले असे बारीक करून घेतले. आता याला आपण बघार देऊया, त्याला तडका देऊया. तडक्यासाठी मी घेतलंय, तडक्यासाठी घेतलंय लसण अद्रक, लसण मिरची अद्रक आणि धनिया. आणि हा लसण चटणीसाठी वापरूया, वडापावची चटणी बनवायला. तर पहिले लसण मिरची धनिया अद्रक बारीक करून घेऊया चटणीसाठी, मसाल्यासाठी, आलू मसाला बनवायसाठी. तर मिरची अद्रक धनिया आणि थोडंसं नमक टाकून बारीक करून घेऊया मसाल्यासाठी, आलू मसाल्यासाठी. थोडंसं जिरं टाकूया, दाखव. जिरं चांगलं तडतड झालंय, त्याच्यानंतर चटणी टाकून देऊया. चटणी चांगली 1 मिनिट तेलामध्ये भाजून घेऊया. रोक दे.
चटणी चांगली 1 मिनिट चांगली तेलात झाली आहे. त्याच्यानंतर आलू, उबालेला आलू टाकून देऊ, शिजलेला आलू टाकूया. त्याच्यानंतर थोडंसं धनिया पावडर, थोडीशी हल्दी,
खिला नहीं है ब्रेड अच्छे।
देखना नहीं है तेरे को क्या करना है, देखकर तेरे को खाना बनाना सीखना है क्या?
नहीं।
हमारे श्रेयांश को भी देखना है बोल रहा है. दिखा श्रेयांश को, टकले को दिखा.
नहीं।
तू खाना बनाना सीखेगा क्या?
मम्मी।
क्या मम्मी? चांगलं मिक्स झालंय मस्त चटणी आणि आलूचा मसाला. तर आलू मसाला बनवून तयार झालाय आलूची चटणी सारखा. दाखव मस्तपैकी आलूचा मसाला चालू झालाय, आलू वड्याचा मसाला तयार झालाय. आता हे आलू वड्याचा मसाला थंडा व्हायला तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. चटणीसाठी थोडंसं कढाईमध्ये तेल टाकलंय, थोडे दाणे फ्राय करून घेऊया, दाणे फ्राय करून घेऊया. दाणे आणि बेसनाचे ते थोडेसे चटणीसाठी दाणे आणि बेसनाचे ते पपडी आणि लसण आणि 2 चम्मच लाल मिरची पिसून घेऊया. याले वडापावची चटणी बनवू. तर वडापावची चटणी बनवून मस्त तयार झाली आहे. कलर भी खूप छान आलाय चटणीला. मस्त तेल गरम होत आहे तोपर्यंत आलू वड्याचे असे गोल गोल राऊंड बनवून घेऊया. आपल्याला ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचे आपण बनवू शकतो, छोटे आणि मोठे दोन्ही पण साईजचे बनवू शकतो.
बनवतानाच खूप टेस्टी लागून राहिलं हे, दुरून खूप टेस्टी लागून राहिले. काय चटणीमध्ये थोडंसं नमक टाकूया. चटणीमध्ये नमक टाकायचं विसरलो होतो, तर थोडंसं वरून नमक टाकलाय आणि याला मस्त मिक्स करून घेऊया. तेल गरम झालं, मस्त असे आलूचे वडे बेसनात डुबवून थोडा गॅस तेज झाला होता ना, जळले का होते. तेल ज़्यादा थोडं गरम झालं होतं ना, ज़्यादा तेल गरम झालं. तर मस्त असे वडे बनवून तयार झाले. असंच बनवून घेतो. हा मधात केला गॅस आता थोडंसं तर मस्त असे आलू वडे बनवून तयार झाले. मस्त खुशबू पण खूपच सुंदर येऊ राहिली आहे. आरू देऊ का तुला?
हा दे दे.
मिरच्या नाही जायला पण मी
मिरच्या मम्मी. नहीं लेंगे.
ते होतात तोपर्यंत गोळे बनवून घेतो वड्याचे. नळ पण आले. स्वादच मस्त लागून राहिले एकदम मस्त. आणि सांगू राहिलं मला लेकरं चिल्लातातच लय. पावसाळ्याचे वडापाव आता इंतजार नाही उरायला खायचा. मिरच्या भाज्यातच का
मिर्चा भी खाएंगे, मज्जे भी।
चटणी बी मिरच्या पण सरस ओके पाहिजे माझ्या आरूला. मस्त म्हणते मम्मी मिरच्या बनाव त्याच्या बादच खाऊया.
क्या डालते उसमें?
मस्त पुरं ओके ओके करून.
डालते हैं शिमला मिर्च। पागल, देख पहले पाव
खरंच कधीतरी असं बनवून मस्त लागतंय.
वो बड़ा डालते हैं, उसमें स्वाद आता है ना।
मस्त असे वडे बनवून तयार झाले. लेकरं लय चिल्लावतातच लय पण तसेच. तर मिरचीला मस्त कट लावून घेतली आहे. मिरची तोडून घेते आता. वडे काढून घेते कढईमधून.
तर मिरच्या तोडून घेतल्या. तर आता वडापाव बनवते. जसे हाताने कट लावतो पण मी चाकूनच कट लावते. चाकून थोडासा कट लावून घेते आणि याच्यामध्ये मस्त ठेवते वडा गरमागरम. त्याच्या पहिले आपण चटणी आतरूया. अशी मस्त चटणी आणि त्याच्यावर वडा आणि त्याच्यावरती मस्त गरमागरम वडा. आणि आरूला मिरची खायची होती, मिरची पण मस्त घरी बनवलेला स्वादिष्ट वडापाव बनवून तयार झाला आहे. तर या वडापाव खायला. तर पहिला तो वडापाव माझ्या आरूला देते मी. घ्या आरू. पुणे मिरची काढून घेतो, तिखट लागेल तर मिरची काढून घे. माझ्या आरूला मिरची सोबत खाणं होतं. दाबणं त्याला खाय. कसा लागला? तर माझ्या आरूला पण खूपच आवडलाय वडापाव. आणि वडेपाव बनवून मस्त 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 झाले वडे, मस्त झाले वडापाव. तर आता मी पण खायला सुरुवात करते. आरू तू बी खायला? आता आमच्या श्रेयांशला पण देते. मस्त मस्त गरमागरम वडापाव बनवून तयार झाले. तर या वडापाव खायला. थोडे पाव छोटे झाले पण तरी पण मस्त झाले, स्वादिष्ट, मस्त स्वाद आला. तर व्हिडिओ आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आमच्या श्रेयांश लोडाला त्याला देतो वडे वडापाव. Bye bye.